प्रसन्न रुई हिंद केसरी स्वराज 855 इंद्रा आणि बाजीराव. 5 नंबरवरती गाड्या जनरेश्वर प्रसन्न रणजित अतिमी सातारकरांचा वकील आणि रुद्रा. 6 नंबरवरती गाड्या महातुजाने प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम यापूरकरांचा घरचा साज रायफल आणि बजरंगी. 7 नंबरवरती गाड्या खंडोबा प्रसन्न आर्य ट्रॅव्हल्स तासगावकरांचा पिस्टन आणि सोन्या. गाड्या सुटल्या. एक सुट्टीला पडेल अंगाला सरला आणि इकडे आड्याला 7 गाड्यात 6 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? मामा बाचे केसरी कैलासवासी हिंद केसरी रॉयल एक्सप्रेस जीवा बैलाच्या स्मरणात आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला शेवटचा सेमी अतिशय सुंदर आणि घरच्या साजाचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 7चा निकाल, 7चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मातुजानी वरसना फौजी गुरु बुलढाणा अनिल कदम यापूर यांचा घरचा साज रायफल आणि बजरंगी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री जगणेश्वर वसना रणजित अर्थम्यू सातारा रोड ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनलला सुंदर गाडी पळाली मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल डावर व्यापूर सुखदेव रुपनवर मंगळवेढा रेड्डी दत्ता मुंटे नंदेश्वरकरांचा घरचा साज पळाला रायफल आणि बजरंगी ही गाडी फायनलला पात्र गेली. मुश्रीफ भूतकरांनी क्वार्टर फायनलला गाडी पळाली. चंडेश्वर प्रसन्न रणजित अर्थमोर सातारोडकरांचा वकील आणि त्या जोडीला रुद्रा पळाला. ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
प्रशांत भाई दिसले सुळेवाडी या भारत बैलाचे मला यांच्यावर आता सुंदर अशी गाडी पाहिली भारत आणि रुद्राची गाडी. त्याबद्दल विशाल ड्रायव्हरला ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षीस दिलाय. भैया आपला मनापासून धन्यवाद.